डोसा और अंडे.
छोटा वाला, बड़ा वाला?
छोटा वाला.
छोटा वाला कितना?
अभी बना रहा था ना, उतना ही.
छोटा कितना?
पेपर डोसा मत दो.
ओके, कितना है?
तर मित्रांनो, आपण आलोय नाश्ता करण्यासाठी. इथंच हॉटेल आहे बारकसं तमिळनाडूमधल्या, केळाच्या पानावर बघा इथं देते जेवण. डोसा घेतला बघा आपण. काय प्रकार आहे काय कळत नाही. जॉन डिअर ट्रॅक्टर आहे बघा, पुढच्या फळीचा लेवलिंगचा. पुढची फळी आहे बघा. ब्लेड पण वेगळे आहे ते आपल्यापेक्षा, महाराष्ट्रापेक्षा. आपल्या इकडं दोन्हीकडून चकअप हे असतं, वर खाली व्हायचं वर्किंगचं. ते एकच आहे, दाबत म्हणजे दाबतच चालतं ते. हे फन बघा कसलं आहे इथं. असल्यानं फनपाळी जरी केली की नाही, एक नंबर होणार, पण बैलाच्या नांगरटीसारखी होणार नांगरट. असली फनपाळी अवजार बनवून घ्यायला पाहिजेत आपल्या इथले. बघ कसले, आपल्या इथं नाहीच असलं. महाराष्ट्रात मी कुठं बघितलंच नाही. इकडं कर्नाटक, तमिळनाडू ह्या साईडला असे अवजार असते ती. काय करते ते काय माहीत, सरी सोडत असतील असा अंदाज आहे माझा ह्यानं. बघा, चांगली पण पाळी, मेहनत खास कटून होत असणार आहे. एकदा सुराला लागलं का सुट्टी आहे. कोइंबतूरमध्ये आपण बघा. तर अजून कोण नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवत जाईल. बघा अवजार बघा बारका, आणि खास तुमच्यासाठी मी शूटिंग केले. गाडीतनं उतरून आलो, म्हणलं शूटिंग करावं. शूटिंग करण्यासारखं आहे. महाराष्ट्रात असे अवजार नसतात. बघा, ट्रॅक्टर पण ताकदवान आहे आणि अवजार पण मजबूत आहे. तर मित्रांनो, कसं काय अवजार वाटलं कमेंटमध्ये सांगा. आपल्या इकडं पण मिस्त्रीने असं बनवायला पाहिजे का नाही, तुम्हाला आवडलं तर कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, बघू नमस्कार मित्रांनो, बघा आलो चहा घेऊन. आंघोळ बघू दुपारी करायली. पाठीमागं पंप आहे, इकडे काही गाड्या चालल्या त्या. हायवे आहे बाजूला. तो आपल्या महाराष्ट्रात जातो, बेंगलोरला जातो, बेंगलोर तर सेलमला जातो, सेलमवरनं लेफ्ट मारून बेंगलोर सरळ सरळ जाता येत ना. सरळ ते सरळ आहे तिथल्या सिटीत जात असलं फक्त. आता गेले 2-3 दिवस झाले इथं खाली केली नमक्कलला. ह्या काय इंडियनचा पंप दिसतोय. इकडं साऊथच्या पंपात मला सिस्टम एवढी आवडली, कारण यांनी काय केले, 2-3 बाथरूम बनवलेत आणि आंघोळीसाठी सेपरेट बनवले, ड्रायव्हरांनी जेवण बनवण्यासाठी बघा तिकडं त्या साईडला बनवलं. इंडियन ऑइल लिहिलेलं दिसतंय का तुम्हाला? तर जेवण ड्रायव्हर हाताने बनवतात का नाही, त्यांच्यासाठी स्वयंपाक खोली म्हणजे किचन बनवलं तिथं. म्हणजे तो पण स्पेस ठेवला, तिथं आराम पण करू शकता तुम्ही, स्वयंपाक पण बनवू शकता. आराम करण्यासाठी हे बनवलंय, तुम्हाला दाखवतो जाऊन, थांबा. हो का, ह्याच्यावरती तुम्ही बसू पण शकता, आराम करू शकता, स्वयंपाक पण बनवू शकता. कॅमेरा आहे तो, झोपला तरी पाठीमाग दिसतो का सीसी कॅमेरा दिसला आहे का? एवढाच झूम होतो. फॅन आहेत वरती आहे का? बघा स्विच दिलं इथं, स्विच आहे इथं, काहीतरी मेन स्विच आहे, हात लावू नका आम्ही सांगितलं त्यांनी. बघा हे पाठीमागं पंप आहे, मस्त आहे तो बसायला. पाऊस जरी आला का नाही तरी कुणाला थांबायचं असलं तर थांबता येतं इथं. मी गाडी बाहेर लावलेली आहे, ती बिल्डिंग दिसते ना त्याच्यासमोर गाडी मी लावली. आतमध्ये कशाला म्हणलं लावायची, बसलीच ती गाडी आपली इथं. काय पार्किंग स्पेसच दिलेला आहे, 2-3 गाड्या पार्किंग होईल तिथं काय जागा. म्हणलं कशाला आतमध्ये लावा, बाहेरच लावली. आपण स्वयंपाक बनवतो, कचरा हे काय अण्णा काय तर करतो, हिशेब चालला अण्णा. चांगली सुविधा आहे, मस्त छान. इकडे साऊथला ड्रायव्हरला इज्जत भरपूर भेटते, ती आपल्याला पटते. तो मी तिथं गाडी लावली, आता 3 दिवस झालं माझी गाडी एकाच जागेवर उभा. काय कोण काय बोलत नाही, काय नाही, गाडी लावा बसा, चोरीचं टेन्शन नाही, काय नाही. आपल्या महाराष्ट्रात जे यायला महिंदाळ्या चोऱ्या, लगेच डिझेल चोरते तिथे. कसं हायवे वाहतो, हायवे 24 तास चालू असतो. पंप पण काय रात्रीचं चालू असतो का नाही काय माहिती, काय बॅटरीवाल्यानं पूजा केली वाटतं. काय ठीक आहे, झोप दिसला का अण्णा? Stand stand.